मनाचा आरसा या शृंखलेतील 8व्या भागामध्ये आपले स्वागत. अमृतचा हा पृथ्वीवरचा पहिलाच जन्म. या पृथ्वीवर येण्याचे कारण म्हणजे अमृतला निळाशार समुद्राचा अनुभव घ्यायचा होता आणि पृथ्वीवर एक चविष्ट फळ आहे ते म्हणजे आंबा, ह्याचा आस्वाद घ्यायचा होता. या दोन अनुभवांसाठी त्याने पृथ्वीवर पहिला जन्म घेतला ते मॉरिशसमध्ये. मॉरिशसमधल्या सुखसंपन्न आणि आनंदी अशा कुटुंबामध्ये एकुलता एक अमृत आई वडिलांच्या प्रेमळ स्वभावामध्ये वाढायला लागला. घरासमोर असलेला निळाशार समुद्र, त्याच्या लहरी यांच्याबरोबर तो आनंदाने अगदी मुक्तपणे विहार करायला लागला. म्हणता म्हणता अशा आनंदी वातावरणामध्ये, निळाशार समुद्राच्या सोबतीमध्ये अमृत 23 वर्षाचा झाला. आणि एक दिवशी अचानक त्यांच्या घरातला एक नोकर एक फळ घरी घेऊन आला आणि तो म्हणाला, माझ्याकडे भारतातून एक नातेवाईक आले आहेत, त्यांनी हे एक फळ आणलं आहे. आणि अमृतच्या आईवडिलांनी अमृतला हे फळ चाखायला दिलं नाही, कारण त्यांनी हे फळ कधी बघितलंच नव्हतं. मंडळी, हा काळ होता जेव्हा इंटरनेट, गुगल किंवा मोबाईल, लॅपटॉप, कम्प्युटर असं काहीही नव्हतं. त्याच्यामुळे त्यांनी पटकन गुगल करून हे फळ कोणतं हे काही शोधलं नाही. पण हे फळ कधी त्यांनी बघितलं नाही, हे फळ त्यांनी कधी खाल्लं नव्हतं, म्हणून त्यांनी अमृतला हे फळ देखील दिलं नाही. हे फळ होतं आंबा. 2 वर्ष गेली. संध्याकाळी अमृत पुन्हा एकदा नेहमीसारखा समुद्रावर गेला होता आणि तिथे अमृतला एक मुलगी भेटली. नजरेला नजर मिळाली आणि लव्ह ॲट फर्स्ट साईट सारखं अमृत ह्या मुलीच्या म्हणजेच अमृताच्या प्रेमात पडला. अमृता तिथे आंब्याच्या व्यवसायावर निर्यात कशी करायची ह्याच्या संबंधामध्ये मॉरिशसला आली होती. आता मात्र अमृतला ह्या आंबा ह्या फळाचं कुतूहल वाढवायला लागलं. आपण म्हणतो ना की आत्म्याची ओढ, जिथे त्याने ते ठरवून आला होता की मला इथे काय अनुभव घ्यायला यायचंय, मला काय अनुभवायचं आहे ह्या पृथ्वीवर. आणि अमृत घरी येऊन आई वडिलांना म्हणाला की मी आता अमृताबरोबर भारतात जातो आहे, कोकणात राहायला जात आहे. आई बाबा अस्वस्थ झाले, चिडले, पण त्याने आई वडिलांना वचन दिलं की मी परत येणार आहे. अमृत अमृताबरोबर कोकणात आला आणि कोकणातल्या आमराईमध्ये तो रमून गेला.
बहरलेली आंब्याची झाडं बघून त्यांच्या मोहात पडला. आणि इथे एक मुलगा जो अमृतावर एकतर्फी प्रेम करत होता तो अस्वस्थ झाला आणि त्याने अमृतवर एक दिवशी हल्ला केला आणि त्याला मारलं. मानसिक आणि शारीरिक आघाताने अमृत गेला. आणि जाताना त्याच्या मनामध्ये कोणते विचार होते? पहिला विचार, मी आई वडिलांना दिलेलं वचन पूर्ण केलं नाही. अमृताबरोबर आमराईत अजून सहवास पाहिजे होता, आंब्याचा आस्वाद अजून घ्यायला पाहिजे होता आणि ह्या माणसाला आता मी सोडणार नाही. ह्या तीन विचारांनी अमृत मृत्यू पावला. वचन, मोह आणि सूडबुद्धी ह्या तीन गोष्टींमध्ये अमृत पृथ्वीच्या ह्या शाळेतल्या चक्रव्यूहामध्ये आता अडकला. मंडळी, आपण देखील पृथ्वीवर कधीतरी पहिला प्रवास चालू केला आहे. कोणते अनुभव घ्यायला आपण इथे आलो आपल्याला माहीत नाही. जर अमृतच्या आईवडिलांनी 23व्या वर्षी घरात आलेला आंबा जर त्याला खायला दिला असता तर कदाचित चित्र काहीतरी वेगळंच असतं. जर अमृतने मी 23 वर्षाचा प्रौढ आहे आणि मला माझी निवड करता येते, माझ्या निवडीने मी हा आंबा खाणार आहे, हे जर त्याने विचार केला असता तर कदाचित त्याच्या आयुष्याचं चित्र वेगळं असतं. आता तो मोह, सूडबुद्धी आणि वचनपूर्ती यामध्ये अडकला. मंडळी, जेव्हा आपण एखाद्या प्रवासाला निघतो, सध्याची गोष्ट मी करते, गुगल मॅपवर आपण डेस्टिनेशन टाकलं की आपल्याला फ्रॉम माझं लोकेशन, मी जिथून प्रवास सुरू केला आहे आणि मला कुठे पोचायचं आहे ह्याचा मॅप अगदी सहजपणे दिसतो. कसा दिसतो? तर गुगल सॅटेलाईटला कनेक्ट होतं आणि आपल्याला नकाशा दाखवतो आणि या नकाशामध्ये पिवळा, हिरवा, निळा, लाल असा रंग दिसतो. म्हणजेच काय, तर अडथळे दिसतात, कुठून कोणत्या मार्गाने तुम्ही जाऊ शकता ते दिसतं. तसंच मंडळी, जर आपण अंतर्ज्ञान, आपलं अंतर्ज्ञान, जो आपला गुगल मॅप आहे, हा परमात्म्याच्या सॅटेलाईट कनेक्शनशी जर जोडायला सुरुवात केली तर आपल्याला आपल्या आयुष्याचा मॅप, आपण कशासाठी इथे आलो आहोत हे सहजरित्या कळायला लागेल.
त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्याच्या मूळ मार्गावर यायचं असेल तर आपल्याला त्या त्या परमात्म्याच्या सॅटेलाईट कनेक्शनशी कनेक्शन करणं आवश्यक आहे. आणि ते एकदा सुरू झालं की मग कनेक्शन आणि सिग्नल्स मिळायला लागतात. हां, जसं जसं आपण आपलं मन जागरूक व्हायला लागतं, अंतर्मन जसं प्रबळ व्हायला लागतं, तशी सिग्नलची भाषा बदलते आणि ही सिग्नलची भाषा आपल्याला वेगवेगळी साधनं द्यायला लागतात. जर आपण ह्या सिग्नलची भाषा ओळखायला लागलो तर आपल्याला हे सॅटेलाईट कनेक्शन कोणती साधनं आपल्याला आपल्या मूळ मार्गावर यायला मदत करत आहे हे कळायला लागेल. आरंभ, प्रारंभ आणि अंत हा आपल्या आयुष्याचा आपण कसा करायचा हा आपल्या त्या सॅटेलाईट कनेक्शनवर अवलंबून आहे. धन्यवाद.